तशीच टाक दत्तू, जाऊ दे, जाऊ दे.
मी आदर्श Sarpmitra ग्रुप धुळे, मी दत्तात्रय मोरे, माझ्याबरोबर आलेलो Santosh Gupta आणि स्वप्नील भाऊ, आम्ही तीन जण इथं आलेलो आहे. आता आम्ही इथं पोहोचलो आहे स्पॉटवर. आता बघू इथं साप कुठला निघालाय. हो, आपलं संदीप पाटील यांच्या घरी साप निघालेला आहे.
संदीप पाटील.
आता बघू ते बॉबी एम सीमित आहे. आता त्यांची इथं आम्ही साप पकडून मग तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत आदर्श ग्रुप युट्यूब चॅनल आपण लाईक करा.
बसी काय एवढा आहे ना मग.
एक टपच्या खाली हा बापू.
बघितलं नाही मी अजून. दिवड दिवड आहे, दामन नाही ते.
अरे पिल्ला आहे हो बाबा.
नाही हो, दिवड आहे.
सामान आहे ना.
चाव ठोकतो नाही हो, दिवड आहे, दिवड.
बेकार सडसड करत. काय?
दिवड दिवड.
बिवड आहे का? बाप, चप्पल येते कशी पकडी? चप्पल डायशी पकडी.
बघा, ठोकेल ते.
चावली बी तर मरत नाही ना माणूस रे.
अरे बर, खूप झालं ना, खूपच ब्लॅक आला फोटो. चावल तशीच टाक दत्तू, जाऊ दे, जाऊ दे.
बाहेर घ्या ना रोडावर, जाऊ दे बाहेर.
होऊन जाईल, होऊन जाईल, होऊन जाईल. चावली का?
साप पकडलेला गेलेला आहे. हे पानदिवड म्हणून साप आहे. मित्रांनो, आम्ही जो साप पकडलेला होता आता थोडा टाइम पहिले, तो साप आम्ही सोडवतो. ते पानदिवड आता ती तिला रिलीज करत आहोत.
हम्म.